आई, आनंदानं सगळं चाललं होतं, पण हा आनंद जिजाऊंच्या जीवनामध्ये जास्त काय टिकला नाही गड्या. दुर्दैव म्हणा, चांगल्या माणसाला आयुष्य कमी असतं आणि चांगल्या माणसाच्या जीवनात संघर्ष जास्त असतो. पुन्हा एकदा बोलतो, इतिहास साक्षीला आहे. तुमच्या जीवनात जर जास्त संघर्ष असेल ना तर थांबा, काळजी करू नका, काहीतरी चांगलं घडणार आहे. जिजाऊंच्या जीवनात संघर्ष सुरू झाला. संघर्ष सुरू झाल्यानंतर तर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे. पण त्याआधी संघर्ष किती आहे. आपण तुटून जातो एका संघर्षानं. एकदा नापास झालं की फाशी घेतोय, पोरगी नाही म्हणली फाशी घेतोय, लग्न व्हाय ना त्या बाका बोलतो. चांगलं काम ज्यांच्या हातून होणार आहे देव अगोदर त्यांची परीक्षा घेत असतो. आणि जिजाऊंची परीक्षा सुरू झाली. लग्न होऊन काही दिवसानच नातं चांगलं होतं, आनंद होता, जिकडं तिकडं आनंद होता. पण एवढ्यात या तुमच्याच भागात इकडं दौलताबादला निजामाच्या दरबारात दरबार भरलेला होता निजामाचा. एकाकडे जिजाऊची संकटाची मालिकाच इथून सुरू झाली रे. जिजाऊ मासाहेबांच्या जीवनात संकटाची मालिका इथून सुरू झाली. निजामानं दरबार भरवलेला होता आणि भरवलेल्या दरबारामध्ये सर्व सर्व सरदार आपला आपला लवाजमा घेऊन आले होते. जिजाऊंचे वडील लखोजीराजे आले सिंदखेडवरून, मालोजीराजे इकडं शहाजीराजे पण गेलेले आहेत. शहाजीराजेंचे चुलत भाऊ आहेत, चुलत भाऊ विठोजीराजेचे चिरंजीव संभाजीराजे ते सुद्धा आहेत, निजामांचे सरदार आहेत. त्यावेळी शहाजीराजे संभाजीराजे म्हणजे कोण? शहाजीराजेंचे चुलत भाऊ, चुलत्याचा मुलगा, हे निजामांचे सरदार आहेत. निजामांचे वेगवेगळे सरदार आले, दरबार भरलेला आहे. दरबार पार पडल्याच्या नंतर दरबार पार पडल्याच्या नंतर नको त्या गोष्टी सुरू झाल्या. आणि बघता बघता झालं काय, खंडागळ्याचा एक हत्ती दरबार सुटल्याच्या नंतर बेधुंद झालेला हत्ती, माजलेला हत्ती बिथरला. अरे खंडागळे सरदाराचा हत्ती येतो, असा बिथरला, असा बिथरला, माणसांना सोंडेत घ्यायला लागला. हत्ती किंचाळायचा आणि माणसाला सोंडेत घ्यायचा, काही काही माणसाला पायाखाली घ्यायचा. हत्तीच्या पायाखाली येणारी माणसं मरायला लागली. सोंडेत येणाऱ्या माणसाला बेबीर करून फेकून द्यायला लागला. हकनाक माणसं मरायला लागली. हकनाक बिथरलेला हत्ती काही केल्या जागेवर येत नव्हता. ही बातमी सगळे सरदार आपापला लवाजमा घेऊन जात आहेत. खंडागळेचा बेभान झालेला हत्ती बिथरलाय. किंचाळलेला बेभान झालेला हत्ती माणसं तुडवत तुडवत चाललाय. काय करावं काय नको, हत्तीला कसं आवरावं. ही बातमी दत्ताजीला कळली. दत्ताजी म्हणजे जिजाऊ मासाहेबांचे भाऊ. निजामांची चाकरी करताना खंडागळेचा हत्ती बिथरलाय. सरदार खंडागळे त्याचा लवाजमा घेऊन जातोय, हत्ती त्याचा आहे, काही संबंध नव्हता. पण दत्ताजी त्या हत्तीला आवरण्यासाठी गेले. का तर माणसं तुडवत होता म्हणून. दत्ताजी पुढे हत्तीला आडवा गेलाय. ए अरे हत्ती सारखा माझा दत्ताजी हत्तीशी झुंजायला लागलाय. ये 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 नंगी तलवार हातातली निघाली आणि दत्ताजी पुढे सरसावलाय. कसा सुटत नाही हत्ती, का थांबत नाही हत्ती, म्या बघतो. चल चल चल. साप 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 वारा तीव्र होत आहेत. खंडागळेला वाटलं दत्ताजी हत्तीला मारतोय. मग खंडागळेने भोसल्यांची मदत मागितली. दत्ताजीला सांगा, तुमच्या पाहुण्यांना सांगा, हत्तीला मारू नकस म्हणावा. अरे हत्ती खंडागळेचा आहे. दत्ताजी आवरण्याचा प्रयत्न करतोय. हत्ती खंडागळेचा आहे. दत्ताजी सावरण्याचा प्रयत्न करतायत आणि भोसलेला त्यांच्या अंगावर टाकलं जात आहे. इथंच वितुष्ट निर्माण होणार होत भोसले आणि जाधवांचं. सुखी संसाराला गालबोट लागलाय. हत्ती बिथरलाय. दत्ताजीने नंगी तलवार घेतली आणि साप साप साप.
साप हत्तीवरती तलवारी चालायला लागल्या. बेधुंद झालेला माजलेला हत्ती जागेवर कार केला दत्ताजीनं. संभाजी पुढे आडवे आले. जिजाऊ मासाहेबांचे दीर, शहाजीराजांचे चुलत भाऊ. बघता बघता रागाच्या भरात काय झालं कळालंच नाही. संभाजी मारले गेले दत्ताजी कडून, दत्ताजी मारले गेले. अरे भोसल्यांच्या माणसाकडून दत्ताजी मारले गेले. जिजाऊंच्या सासरच्या माणसाकडून जिजाऊंचा भाऊ मारला गेला. अन राग आला, जिजाऊंचा भाऊ गेला. कोणी मारला? कोणी मारला? संभाजीने मारला. अरे हकनाक युद्ध पेटलाय, खंडागळ्याचा हत्ती आहे. युद्ध सुरू झालं भोसल्यांमध्ये आणि जाधवांमध्ये. संभाजी कडून गलतीनं चुकीनं मारले गेले दत्ताजी, चुकीनं दत्ताजी मारला गेलाय. ही बातमी लखोजी राजांना कळाली. लखोजी राजांना घोड्याला टाच मारली, हातातली नंगी तलवार बाहेर काढली, म्यानबाह्य तलवार केली, घोड्याला टाच मारली आणि निघाले लखोजी राजे. खोटा तो संभाजी, पोराला मारतो माझ्या. ए संभाजी, यमनावर त्याला अडवा. कुठं आहे तो संभाजी? अरे जिजाऊ मासाहेबाला काय वाटलं असेल? सुखी संसारावरून रक्त फिरत होत रे. लखोजी राजे, लखोजी राजे समोर आले आणि विचारते होत आहेत, कुठं आहे तो संभाजी? हातातली नंगी तलवार घेतली आणि संभाजीला मारण्यासाठी लखोजी निघाले सुडाच्या भावनेनं. माझा पोर मारतो संभाजी. संभाजी हातातली तलवार खाली ठेवतायत. म्यानबंद तलवार केली आहे संभाजीनं. हात जोडले, चुकी झाली चुकी. अरे पोरग मारण्याची चुकी करतो काय? संभाजीकडून गलती झाली होती, त्याला पश्चातापही झाला होता, पण रागाच्या भरात लखोजींना सुद्धा पुन्हा संभाजीवर वार केला.
आई, जिजाऊंचा भाऊ तर गेलाच होता, पण लखोजीनं रागाच्या भरात संभाजीला मारलं, म्हणजे शहाजीराजाच्या चुलत भावाला, जिजाऊ मासाहेबांच्या दिराला मारलं. अरे कोण दुःख जिजाऊंच्या पदरात पडलं रे? आई, आडवे आले ते शहाजीराजे, आडवे आले ते शहाजीराजे. आणि शहाजी मारायला, शहाजी महाराजांना मारायला सुद्धा मागे पुढे पाहिलं नाही लखोजींनी. कोण आलंय समोर? प्रत्यक्ष जावाई, जिजाऊंचे पती आले तशी तलवार साप दिशी. शहाजीराजेंच्या अंगावर तलवार चालली, स्वतःच्या जावयावर तलवार चालली. किती किती दुःख. होता नव्हता सुखाचा संसार दुःखात गेला. आई, क्षणाचाही भरोसा नसतो, पुढं काय होईल. मूर्छित येऊन पडले शहाजीराजे. त्यांच्या अंगरक्षकाने त्यांना बाजूला ओढलं. काही वेळानं शुद्धीवर आले शहाजी. बघतायत तर स्वतःचा सक्का चुलत भाऊ गेला. राग आवरला. निजाम आत्ता आला. थांबा थांबा थांबा, स्वतःला आवरा. भोसल्याने भोसल्याची माणसं आवरावीत, जाधवांनी जाधवांची माणसं आवरावीत. आता काय उपयोग आहे? जे व्हायचं ते झालं. जिजाऊंचा भाऊ गेला दत्ताजी, शहाजीराजांचा भाऊ गेला. एकीकडं जाधवांची माणसं दत्ताजीचं प्रेत घेऊन जायला लागले. ए आई, काळ खूप वाईट असतो, राजकारण खूप वाईट असतं, खुर्ची खूप वाईट असते. निजाम आत्ता आले सोडवायला. लक्षात ठेवा, हा निजामाचा डाव होता. लखोजीराजेंची कर्तबगारी त्यांना पाहवत नव्हती आणि इकडं मालोजीराजे शहाजीराजेंची कर्तबगारी त्यांना पाहवत नव्हती. वजनदार सरदार आहे, यांचं वजन कमी झालं पाहिजे म्हणून यांच्यात फूट पडली पाहिजे. राजकारण होतं, राजकारण खूप वाईट असतं.